ज्ञानेश्वरी अध्याय सात ओवी एकशे एकावन्न ते दोनशे दहा. पण लोक तसे करीत नाहीत, व्यर्थ आपल्या हिताचा तोटा करतात. ते त्याचे करणे तळहातातील पाण्यात पोहण्याप्रमाणे आहे, किंवा अमृताच्या समुद्रामध्ये बुडी घ्यावी व मग तोंड का घट्ट मिटून धरावे आणि मनात तर डबक्यातील पाण्याची आठवण का धरावी? अमृतात शिरून तोंडात अमृत जाऊ न देता मरावे, मग असे हे कशाला करावे? तर अमृतामध्ये सुखाने अमृत अमर होऊन का राहू नये? अर्जुना, त्याप्रमाणे फलाशीचा पिंजरा टाकून आत्मा अनुभवीरूपी पंखाने चिदाकाशात हवा तसा संचार करतात समर्थ का होऊ नये? त्या चंद्राकाशात जितके आपण उंच जाऊ तितका आपला सुखाने संचार करण्याचा हवा तसा विस्तार मिळतो. त्या अमर्याद स्वरूपाचा माप का घालावे? मला निराकाराला साकार का समजावे? मी स्वतः सिद्ध असता माझ्या प्राप्तीकरिता साधने करून का मरावे? अर्जुना, पण ह्या सर्व बोलण्याचा विचार केला तर बहुत करून ह्या जीवांना ही गोष्ट समजत नाही, कारण की ते योग मायेच्या पडद्याने आंधळे झाले आहेत. म्हणून स्वरूप प्रकाशाने भरलेल्या दिवसाच्या बळाने देखील ते मला पाहत नाहीत. सहज विचार करून पाहिले तर त्यामध्ये मी नाही असा काही पदार्थ मात्र आहे काय? असे पहा की रसाशिवाय पाणी कोठे आहे काय? वारा कोणाला शिवत नाही, आकाश कोठे व्यापित नाही. हे बोलणे राहू दे, मीच एक सगळ्या विश्वास व्यापून आहे. या जगात जितके प्राणी होऊन गेले ते मीच होऊन राहिले, आणि हल्ली जितके प्राणी हयात आहेत तेही मीच आहेत. पुढे जे प्राणी होणार आहेत तेही माझ्याहून निराळे नाहीत. हे सर्व फक्त बोलावयाचेच, वास्तविक काही होत नाही व जात नाही. दोरीवर भासणारा साप कोणाच्या जातीचा आहे, म्हणजे डोंबा काळा आहे की बडी कवड्या आहे की गव्हाळा गव्हासारखा टिपक्याचा आहे, असा कोणताही निश्चय करता येत नाही. त्याप्रमाणे प्राण्यासंबंधी निश्चय करता येत नाही, कारण प्राणी मिथ्या आहेत. अर्जुना, त्याप्रमाणे मी सदा अखंडित असताना या प्राण्यांच्या मागे जन्म मरण रूपी संसार लागला आहे, तो वेगवेगळ्या प्रकाराने. त्यासंबंधी आता थो थोडीशी एक गोष्ट सांगतो, ऐक. जेव्हा अहंकार आणि देह यांचे प्रेम एकमेकावर जडले तेव्हा त्यांची इच्छा ही मुलगी झाली. नंतर ती इच्छा कामरूपी तारुण्याला आली. यावेळी तिचे द्वेषाशी लग्न लावले. या दोघांपासून द्वंद्वमोह जन्मला. मग त्यांचा आजा जो अहंकार त्याने त्याला वाढविले तो द्वंद्वमोह सात्विक धैर्याला नेहमी प्रतिकूल असतो आणि आशारूपी रसाने पृष्ठ झाला असता तो छळणारा द्वंद्वमोह नियमांना जुमानीत नाही. अर्जुना, असंतोषरूप दारूच्या योगाने उन्मत्त होऊन पचन विषयरूपी खोलीमध्ये विकाररूपी स्त्रीसह राहतो. या द्वंद्वमोहाने अंतःकरण शुद्धीच्या वाटेवर विकल्परूपी काटे पसरले आणि नंतर निषिद्ध कर्माचे आडमार्ग खुले केले. त्या योगायोगाने प्राणी भा भांबावले म्हणून संसाररूपी अरण्यात पडले आणि मग मोठमोठ्या दुःखाच्या दांडक्याने बडवले गेले. असे विकल्पाचे पोकळ अंकुचीदार काटे पाहून जे बुद्धिभ्रंशरूपी माघार घेतच नाहीत, म्हणजे बुद्धीचा भ्रंश पडू देत नाहीत, त्यांनी सरळ एकनिष्ठेच्या पावलांनी विकल्परूपी काट्यांची टोके चेंगरून मोठमोठ्या पातकाचे अरण्य मागे टाकले आहे. नंतर ज्यांनी पुण्यरूपी धाव घेतली आणि जे माझ्याजवळ प्राप्त झाले, फार काय सांगावे, असे ते भक्त काम द्वंद्वमोह वगैरे वाटमाऱ्याच्या तडाख्यातून सुटले. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर ज्या प्रयत्नाने जन्म मरणाची कथा संपते अशा प्रयत्नास त्यांची इच्छा उत्पन्न करते. मग त्यांना तो प्रयत्नच एकदम संपूर्ण परब्रह्मरूप फळाने फलद्रूप होतो. ते परब्रह्मरूपी फळ पिकले असता त्यातून पूर्णतेचा रस गळतो. त्यावेळी कृतकृत्येने जग मरून जाते व ब्रह्माच्या सहज स्थितीची अनोळख फिटते. कर्माचे प्रयोजन संपते व मन नाहीसे होते. अर्जुना, ज्यांच्या व्यापाराला भांडवल मी असतो त्याला अशा अध्यात्माचा लाभ होतो. त्याला साम्याच्या वाढीमुळे ऐक्याचा व्यापार साधतो. त्या ऐक्याच्या ठिकाणी जो भेदाचे दारिद्र्य जाणत नाही ते आणि अधिभूतासह म्हणजे शरीरासह मला परमात्म्याला अनुभवाच्या द्वारा यथार्थ जाणून त्यांनी अधिदैवाला जीवाला आकलन केले जाणले, त्यास वरील ज्ञानाच्या बळाने अधियज्ञ जो मी तो अनुभवास येतो. ते पुरुष शरीराच्या वियोगाच्या वेळेला दुःखी होत नाहीत. सहज विचार करून पाहिले तर आयुष्याची दोरी तुटली की प्राण्याची खळबळ उडते. ती पाहून न मरणाऱ्याच्याही चित्ताला प्रलय काळ ओढावला असे वाटत नाही काय? परंतु ज्ञानी पुरुषाच्या बाबतीत कोण जाणे कसे होते का ते जे माझ्या स्वरूपाशी एकरूप होऊन गेले आहेत ते अंतकाळाच्या गडबडीत मला विसरतच नाहीत. सहज विचार करून पाहिले तर ते असे जे निपुण आहेत तेच माझ्या ठिकाणी स्थिर व अंतःकरण झालेले योग्य आहेत असे समज.
त्यावेळी श्रीकृष्णाने सांगितलेल्या शब्दरूपी कुपीच्या खालील अर्जुनाच्या लक्षरूपी ओंजळ प्राप्त झाली नाही का? कारण अर्जुन त्यावेळी क्षणभर मागेच होता. देवाच्या सांगण्याकडे अर्जुनाचे लक्ष नव्हते. त्या ठिकाणी ती ब्रह्माचे प्रतिपादन करणारी वाक्ये हीच कोणी फळे नाना प्रकारच्या अर्थरूपी रसाने भरलेली होती व ती अभिप्रायाच्या सुगंधाने दरवळलेली होती. अशी श्रीकृष्णरूपी वृक्षाची वचनरूप फळे सहज कृपारूपी मंद वाऱ्याने अर्जुनाच्या कानरूपी ओठीत अकस्मात पडली. ती वाक्यरूपी फळे तत्वज्ञानाच्या सिद्धांताचीच जणू काय बनवलेली असून ब्रह्मरसाच्या समुद्रात बुडवून मग तशीच ती जणू काय परमानंदाने घोळलेली होती. त्या फळाच्या शुद्ध चांगलेपणाने अर्जुनाला ज्ञानाचे डोहाळे लागले. ते डोहाळे आश्चर्यरूपी अमृताचे घुटके घेऊ लागले. त्या सुखसंपत्तीचा लाभ झाल्यामुळे मग अर्जुन स्वर्गाला वेडावून दाखवू लागला. त्याच्या हृदयाच्या जीवात गुदगुल्या होऊ लागल्या. याप्रमाणे त्या फळाच्या बाह्य सौंदर्याने अर्जुनाच्या सुख अनुभवता घेऊ लागले. तो इतक्यात त्या फळाच्या रसाची रुची घेण्याच्या तीव्र इच्छेने त्वरा केली. ताबडतोब अनुमानाच्या तळहातात ती वाक्यफळे घेऊन अनुभवरूपी मुखात ती एकदम घालावयास अर्जुन पाहू लागला. तेव्हा विचाराच्या तोंडात ती फळे मावेनात, आणखी हेतूच्याही दातांनी ती फळे फुटेनात. म्हणजे भगवंताचा हेतू काय आहे हे त्याला कळेना. असे जाणून अर्जुन ती वाक्यरूपी फळे तोडा तोंडाला लाविना. मग चमत्कार वाटून अर्जुन म्हणतो, ही वाक्ये म्हणजे पाण्यात पडलेले ताऱ्यांचे प्रतिबिंब होय. मी अक्षरांच्या सुलभपणाने कसा फसलो? ही खरोखर वाक्य नाहीत तर ह्या आकाशाच्या घड्यातच आहेत. तेथे आमच्या बुद्धीने किती जरी धडपड केली तरी तिचा थांग लागत नाही. असे जर आहे तर मग ती वाक्य कळावयाची गोष्ट कशाला? असा अर्जुनाने मनात विचार करून त्याने पुन्हा भगवंताकडे दृष्टी केली. मग अर्जुनाने विनंती केली की अहो देवा, ही सातही पदे ब्रह्मा, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ आणि प्रयाणकाली योग्यांना असं तुझे स्मरण एकसारखी कधी न ऐकलेली अशी आश्चर्यकारक आहेत. सहज विचार करून पाहिले तर या सात वाक्यातील निरनिराळ्या प्रमेयाचा उलगडा वेगाने अवधान देऊन श्रवण केले असता त्या श्रवणाच्या बलाने काही बोलता येईल असे मला वाटते वाटले होते. पण देवा, हे तसे नव्हे. मी अक्षरांचा समुदाय पाहिला आणि माझ्या आश्चर्याच्या जीवाला आश्चर्य झाले.
कानाच्या झरोक्यावाटे शब्दांचे किरण आत प्रवेश करतात न करताच तोच माझे लक्ष चमत्काराने चकित झाले. त्याचप्रमाणे अर्थाची मला इच्छा आहे, ती इच्छा किती आहे ते सांगताना जो वेळ लागेल तितका वेळ देखील विलंब सहन होत नाही. म्हणून अहो देवा, आपण याचे निरूपण लवकर करावे. अशा रीतीने देवाने मागे काय सांगितले याचा विचार करून व पुढे देव काय सांगतील या अभिप्रायावर दृष्टी ठेवून त्याचप्रमाणे आपली इच्छाही मध्ये शिरकावू अर्जुनाने प्रश्न करण्याची ही चतुराई कशी आहे पहा. तो भिडेची मर्यादा तर उल्लंघन करत नाही, एरवी तो श्रीकृष्णाच्या अंतःकरणाला आलिंगन देण्यास प्रवृत्त झाला. अहो, श्री गुरुच्या तेव्हा विचारावायचे असेल त्यावेळी असे अवधान ठेवावे लागते, हे सर्व एक अर्जुन जाणतो. आता त्या अर्जुनाने खुबीदार प्रश्न करणे व त्यावर सर्वज्ञ श्रीकृष्ण परमात्म्याचे बोलणे हे संजयास आवडल्यामुळे तो ते बोलणे कशा प्रकारे सांगेल ते सरळ सरळ मराठी भाषेत सांगितले जाईल. त्या निरुपमाकडे लक्ष द्यावे. जसे कानाच्या आधी दृष्टीचा उपयोग होतो, बुद्धीच्या जीवेने शब्दातील अर्थ न चाखता केवळ अक्षरांच्याच शोभेने इंद्रिय जगात जगतील. अहो, असे पहा की मालतीच्या कळ्या नाकाला खरोखर सुगंधाने चांगल्या वाटल्या, पण त्याच्या वरच्या शोभेने डोळ्यांना आल्हाद वाटत नाही काय? त्याप्रमाणे मराठी भाषेच्या सौंदर्याने इंद्रिय राज्य करतील. मग सिद्धांताच्या गावाला त्या चांगल्या तयारीने जाता येईल. तेथे शब्द नाहीसा होतो. ते बोलणे अशा सुंदर रीतीने मी सांगेन, ते तुम्ही ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात.